बारा जुलै एकोणावीसशे एकसष्ट पुण्याच्या इतिहासात कोरला गेलेला काळा दिवस. एक दिवस ज्यात पाण्याने फक्त धरण नाही तर हजारो कुटुंबाचे स्वप्न, घर आणि आयुष्य वाहून नेलं. आज आपण व्हायरल चर्चामध्ये ऐकणार आहोत एक अशी कहाणी जी आजही पुणेकरांच्या जखमांना चिघळवते. ही कहाणी आहे पानशेत धरणाच्या फुटण्याची. ही कहाणी आहे सरकारची निष्काळजीपणाची आणि ही कहाणी आहे संकटातून उठून उभा राहिलेल्या पूरग्रस्तांच्या निश्चयाची. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. पुण्याचा पाणी प्रश्न दोन हजार पन्नासच्या दशकात गंभीर बनत चाललेला होता. म्हणून सरकारने एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये योजना आखली, आंबी नदीवर पानशेत आणि मोशी नदीवर वरसगाव धरण. पण योजना काय होती माहिती आहे का? धरणाचं काम एकोणावीसशे बासष्ट पर्यंत पूर्ण करायचं. पण काय झाले, एकोणावीसशे साठ मध्येच शासनाने घाईघाईत निर्णय घेतला. एकोणावीसशे एकसष्ट मध्येच धरण तयार व्हावं आणि तिथून सुरू झाली एका महाप्रलयाची बीज. काम अपुरं होतं, डिझाईनमध्ये त्रुटी होत्या आणि तरीही एकोणावीसशे एकसष्टच्या पावसाळ्यात धरणात पाणी अडवायला सुरुवात झाली. पाऊस थांबायचं नाव घेत नव्हतं, धरण भरत होतं आणि धोका वाढत होता. दहा जुलैला वरिष्ठ अधिकाऱ्यांना धोक्याचा संदेश पाठवला गेला, पण कोणतीही तात्काळ कृती झाली नाही. बारा जुलै एकोणावीसशे एकसष्ट सकाळची वेळ, पावसाच्या तांडवात पानशेतचं मातीचं धरण फुटलं. त्या क्षणी पुण्यावर मृत्यूचा महापूर कोसळला. सातशे पन्नास घरं अक्षरशः उद्ध्वस्त झाली. सव्वीस हजार कुटुंबाचं वर्चस्व पाण्यात गेलं. दहा हजार कुटुंब बेघर झाली. सोळा हजार दुकानं, संस्था, सरकारी कागदपत्र, ग्रंथालय सगळं वाहून गेलं. माणसं अंगावरच्या कपड्यांनिशी उघड्यावर आली. तेव्हा मदतीचा ओघ आला. देशभरातून लोकांनी हात दिले, मदत पाठवली, पण खरं संकट होतं पुनर्वसनाचं. दत्तवाडी, सेनादत्त, पर्वती दर्शन, जनवाडी अशा ठिकाणी तात्पुरती घरे झाली. ओटे, निसेन हट, शेणघरे, गोलघरं बांधण्यात आली. सरकारने ही घरे भाडेतत्वावर दिली आणि मग सुरू झाला हक्कासाठीचा लढा. लोक म्हणत होते, आमचं घर आहे, आमचा हक्क आहे. पण लालफितशाहीनं त्यांना थांबवलं वर्षानुवर्ष. एकोणावीसशे सत्त्याऐंशीला सरकारनं घोषणा केली, ही घरे मालकी हक्काने दिली जातील. पण आज दोन हजार पंचवीस आलं तरी काही गाळ्यांचे हक्क अजूनही ठरलेले नाहीत. म्हाडामध्ये अजूनही भाडं भरावं लागतं. एक लढा होता पाण्याशी, दुसरा लढा होता सिस्टीमशी. सर्वाधिक धक्कादायक बाब म्हणजे पानशेत धरण धोकादायक स्थितीत असल्याची पुनर्सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांना दोन दिवस आधी मिळाली होती. त्यावेळी न्यायमूर्ती नाईक यांच्या चौकशीत उच्च अधिकाऱ्यांना दोषी ठरवलं गेलं, पण सरकारनं कुठलीही कारवाई केली नाही. कोणीही निलंबित झालं नाही, शिक्षा कोणालाही झाली नाही. आजही आपण विचारतो, दोषी कोण? आपत्ती होण्याआधी जर माहिती होतं तर ती टाळली का गेली नाही? ही निष्काळजीपणा की हेतुपुरस्सर दुर्लक्ष होतं. दोन हजार चौदा साली माळीण गावावर दरड कोसळली, संपूर्ण गाव नष्ट झालं.
नवीन माळीण गावासाठी घाईघाईनं पुनर्वसन केलं गेलं, पण पहिल्याच पावसात नव्या घरांना तडे गेले. रस्ते, सांडपाणी, वीज सगळं मोडतोड झालं. इतकी वर्ष झाली पण शिकलो तरी नाही. तेच दोष, तीच लाल फिती, तोच हलगर्जीपणा, फक्त आपत्ती वेगवेगळ्या. एकोणावीसशे सदुसष्ट साली डॉक्टर सुलभा ब्रह्मे आणि प्रकाश गोळे यांनी गोखले अर्थशास्त्र संस्थेच्या वतीने एक अभ्यासपूर्ण अहवाल प्रसिद्ध केला, पानशेत प्रलय समस्या व पुनर्वसनाचे प्रयत्न. या अहवालात स्पष्ट लिहिलं होतं, धरण घाईघाईत पूर्ण केलं गेलं, अनेक कामं अधुरी राहिली आणि संकट ओढावलं. धरण फुटणं हा नैसर्गिक अपघात नव्हता, तो होता मानव निर्मिती आणि त्यामागे होता सिस्टीमचा दोष. पानशेत असो की माळीण, आपत्ती ही टाळता येत नसेल तर तीव्रता कमी करता येऊ शकते. जर नियोजन योग्य असेल तर जबाबदारी घेतली असेल. पण आपल्याकडे जबाबदारी घेतली जाते का, की सगळं विसरून पुन्हा तेच घडायला दिलं जातं? यावर तुम्हाला काय वाटतं, कोणाचा दोष असेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.